नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही जागा आणि हे शेतकरी तुमच्या ओळखीचेच असतील. मध्यंतरीच्या काळात आपण पहिला आणि दुसरा एपिसोड केला. पहिला एपिसोड आपण कांद्याचं वय हे 20 दिवसांचं झाल्यानंतर केला आणि दुसरा 45 दिवसानंतर केला. मध्यंतरीच्या काळात आपल्याला काही एपिसोड करायचे होते पण काही कारणास्तव ते शक्य झाले नाही. तर आज इथं आपण बघू शकता काढणी सुरू आहे. तर काढणीच्या वेळेस आपण या शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे. तर सगळ्यात आधी तुमचं व्हिडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
आपण जे 45व्या दिवशी पहिला दुसरा एपिसोड केला होता, त्यानंतर मध्यंतरीच्या काळात आपण कांद्यात काय काय हे केलं?
साधारणपणे तुम्ही ज्यावेळेस आले होते 45 दिवसाच्या आसपास, त्यावेळेस दुसरा डोस टाकून झाला होता. त्याच्यानंतर साधारणपणे फवारण्यांचं शेड्यूल होतं आणि थोडंसं पाण्यातून औषधं सोडायचं शेड्यूल होतं. फुगवणीची गरज होती, पोगर झालेले होते. अशा परिस्थितीत तुमचं येणं झालं होतं. त्याच्यानंतर फुगवणीच्या काळात तुमचं येणं नाही झालं काही कारणास्तव, पण फुगवण अतिशय चांगली आणि समाधानकारक आहे.
फुगवणीसाठी आपण काय काय कंटेंट वापरलं?
फुगवणीसाठी ॲरिसचं फर्टिसॉल वापरलं, त्याचबरोबर पिकॅप वापरलं आणि तुमचं हे जे म्हणतो आपण 5-5-46 प्लस कॅल्शियम बोरॉन ज्याच्यात असतं ही ग्रेड वापरून.
आता फवारणीवरच केवळ फक्त फुगवण अवलंबून नाहीये, तर त्यासाठी आपलं अन्नद्रव्य व्यवस्थापन पण फार महत्वाचं असतं.
हा बरोबर.
तुम्ही आता अन्नद्रव्य व्यवस्थापन याच्या आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलंच आहे, पण कोणत्या कोणत्या घटकाचा फुगवणीत फायदा झाला जे आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं?
हा, अन्नद्रव्य व्यवस्थापनात जर विचार केला तर कॅल्शियमचा रोल अतिशय महत्त्वाचा असतो. कॅल्शियम दिल्यानंतरच आम्ही पोटॅश आणि फॉस्फरस देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे शेवटच्या टप्प्यात थोडंसं बोरॉनचं लक्ष दिलं, म्हणजे फवारणीतून दिलं, पाण्यातून सोडायला दिलं. आणि जी 5-5-46 ग्रेड आली त्याच्यात कॅल्शियम बोरॉन एकत्र असल्यामुळं आम्हाला क्वालिटीसाठी फुगवणीसाठी अतिशय चांगला फायदा झाला.
आता ज्यावेळेस कांद्याचा आपण गुणवत्ता विचारात घेतो त्यावेळेस 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत.
हा हा
एक म्हणजे साईज, साईज बद्दल तुम्ही आता सांगितलंच. दुसरा महत्वाचा घटक म्हणजे कलर.
हा
तर कलरसाठी आपण काय काय कंटेंट दिलं?
कलरसाठी बोरॉन दिलं, थोडंसं फेरस दिलं आणि पोटॅश दिलं. याच्यामुळं कलर चांगल्या प्रतीने आलाय, काही विषय नाही. काढल्यानंतर आरणीला ठेवल्यानंतर अजून कलर वाढेल अशी आमची अपेक्षा आहे.
आता पाणी व्यवस्थापन हे शेवटच्या टप्प्यात फार महत्वाचं असतं. त्यातल्या त्यात जर आपल्याला कांदा साठवणूक करायची असेल तर पाण्याचं व्यवस्थापन हे अतिशय काटेकोर व्हायला पाहिजे.
हा, साधारणपणे दोन पाणी जे शेवटचे येतात ती फुगवणीच्या काळात येतात, ती थोडी ताणाव पाणी दिली पाहिजे.
तर ते नियोजन तुम्ही कसं केलं?
पाणी ताणाव दिल्यामुळं फुगवण साईज चांगली झाली.
आता साधारण आपलं लागवडीपासून कितव्या दिवसावर आपण काढणीसाठी सुरुवात केली प्लॉटला?
लागवड साधारणपणे 3 तारखेला केली होती, मग पूर्ण 115 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
म्हणजे 115 दिवसात आपण काढणी योग्य प्लॉट तयार केलेला
हा, तयार केलं 115. म्हणजे परिपक्वता जी म्हणतो ती पूर्ण दिवस घेतल्यानंतर परिपक्वता आली पाहिजे असे.
आहे. बरोबर. आता आपण 45व्या दिवशी ज्यावेळेस एपिसोड केला होता तर शेतकरी बांधवांना माहितीच आहे की कशा पद्धतीचा जाड पोगर आणि पात कशी तजेलदार होते आपण सगळ्यांनीच बघितलंय.
हा बरोबर.
तर आपला उद्देश हा पात वाढवणं नाही, तर आपलं कांदा चांगला.
कांदा पोचणं महत्वाचा विषय होता.
तर पात उतरण्यासाठी आपण काय काय कंटेंट घेतले आणि इतर काय गोष्टी केल्या?
हा, पायक्लोबिटाझोल म्हणजे ज्याच्यात आपण झिका म्हणतो, कल्टर म्हणतो, यांचा थोडासा वापर केला. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये आपण 0-68-80 या खताचा वापर केला. अशा प्रकारे पात उतरवायला साधारणपणे आम्हाला 20 दिवस पूर्ण लागले, 20-25 दिवस. कारण
आणि इतर गोष्टी काय केल्या पात उतरण्यासाठी?
पात उतरण्यासाठी थोडा पाण्याचा ताण पण गरजेचा असतो. पाण्याचा ताण दिला ऑटोमॅटिकली वरती जे अन्नद्रव्य जायचे ते ऑटोमॅटिकली रिव्हर्स होतं आणि तुमच्या कांद्याच्या साईडला अन्नद्रव्य यायला सुरुवात होते.
हा, बरोबर.
असे.
आता बरेच शेतकरी जे पूर्वापार आपल्या कांद्याच्या पद्धती वापरीत आलेत, तर त्यांच्या डोक्यात एकच असतं, पात उतरवायची म्हणजे शेवटचा फवारा 05234 द्यायचा.
हा हा नाही, 052 ते आत्ताच्या काळापर्यंत योग्य होतं.
तर त्याच्याबद्दल तुमचं मत काय? हम्म.
म्हणजे जसं स्टेज बदलती, वातावरण बदलतं, नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये, नवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये येते. त्याचप्रमाणे 05234 जसं आहे तसंच इमिनंटचं 0 4748 ही एक ग्रेड येते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच मग 6880 एक ग्रेड येते, 0 68 80 जे फॉस्फरस आणि पोटॅश यांची लेवल पाहिजे, नायट्रोजन 0 पाहिजे, अशी खतं आपण वापरू शकतो. मग त्याच्यामध्ये इंडिकमचं 4247 प्लस फेरस 2.8 ही पण ग्रेड येते. अशा प्रकारे आपण 4-5 ग्रेड वापरू शकतो.
आता मध्यंतरीच्या काळात तुम्ही बघितलं असेल इंटरनेटवर किंवा समजा इंस्टाग्रामवर, युट्यूबवर बरेच रील व्हायरल झाल्या. तर त्यात एक रील अशी होती की काही शेतकरी असं एक पाईप टाकलाय शेतात आणि ते पाईपानी ते पात दाबत चाललेत पुढं.
हम्म. हम्म. हा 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 बरोबर.
तर त्या प्रयोगाबद्दल तुमचं मत काय?
नाही, तो प्रयोग कधी केला जातो साधारणपणे ज्या लागवडी नोव्हेंबरच्या लागवडी आहे, ज्यांना साधारणपणे लगेच काढणी करायची आहे आणि लगेच विक्री करायची आहे, तर त्यांच्या हिशोबाने ते गरजेची गोष्ट असते.
हम्म.
कारण थंडी असते, थंडीमध्ये पात उतरत नाही पूर्ण, उष्णतेमध्ये पात उतरायचं काम चालू होतं, थंडीमध्ये पात वाढतच राहते.
हा, बरोबर. हम्म.
त्या काळात त्यांना कापल्यानंतर मोड नाही सुटले पाहिजे, मोड सुटल्यानंतर व्यापारी घेत नाही, तर त्यावेळेस साधारणपणे ती पद्धत केली जाते.
हम्म.
मग
म्हणजे उन्हाळी कांद्यात त्या प्रयोगाची गरज नाहीये म्हणायचं.
हा, उन्हाळी कांद्यात त्या प्रयोगाची गरज नाही.
ठीक आहे.
असं.
आता काढणी झाल्यानंतर आपण याला साठवणार का लगेच विकणार मार्केटला?
नाही, साधारणपणे काढणीनंतर आपण 10-15 दिवसानंतर त्याला साठवणूक करणार आहे बराकीमध्ये.
साठवणूक करण्यासाठी आता आपण इथं बघू शकता, आपण एक उरुळी लावून ठेवली आहे.
हा बरोबर.
तर शेतकऱ्यांच्या दोन पद्धती असतात, एक तर म्हणजे छोटे छोटे ढिगलं करून ते पातीखाली झाकायचे किंवा एक उरुळी करायची.
हा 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 हा.
तर दोन्हीतली पद्धत चांगली कोणती आणि का चांगली?
नाही, काय होतं साधारणपणे जी उरळीमध्ये आमच्याकडे ज्याला साधारणपणे आरण म्हणतो, साधारणपणे एका वाफ्यामध्ये कांदे लाईनीत टाकीत जातात. त्याने काय होतं, कागद झाकायचा प्रॉब्लेम कमी होतो. साधारणपणे आपण बघतोय आता आभाळ आलेलं आहे, पावसाची परिस्थिती सांगितलेली आहे, ह्या जर सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मग एका एका लाईनीत ठेवल्यानंतर कागद झाकणे सोपे जाते, पळापळी जास्त होत नाही.
बरोबर. आणि जर समजा आपण छोटी ढिगली केली ते वाळतेत लवकर, पण कांदा असा म्हणावा असा कलर पण घेत नाही.
हा हा, थोडासा पाट टाकल्यानंतर कलर वाढतो, ही गोष्ट बरोबर आहे.
बरोबर आहे.
साधारणपणे जी पात असते ती मुरचंडल्यानंतर कलर परिपक्वता आल्यानंतर कलर वाढतो, अशा हिशोबाने.
बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की हे शेतकरी काही झालं तरी यंदा 18 टनापेक्षा जास्तच उत्पादन एका एकरातून घेणार आहे. तर इथं परिस्थिती बघितल्यावर असं वाटतंय की 18 टन हे किरकोळ आहे, 18 टनापेक्षा जास्तच उत्पादन या प्लॉटमधून निघणार आहे. तर इथं आपण कांद्याची साईज बघू शकता साधारणपणे, हे बघा साधारण ॲव्हरेज हीच साईज आहे, त्याच्यामुळे आपण उत्पन्नाचा अंदाज घेऊ शकता. तर तुमची अपेक्षा काय आहे, यंदा काय उत्पादन निघन?
साधारणपणे यंदा साधारणपणे 18 टनाच्या क्रॉस करू अशी आमची अपेक्षा आहे. साधारणपणे पात बी चांगली आहे आणि दुसरी वेळेस साईज एकसारखी, म्हणजे कोड्याही कमी जास्त प्रमाणात नाही. आणि यंदा वातावरण थोडंसं तरी खराब होतं, त्याच्यात साधारणपणे एक दोन स्प्रे आमचे वाढले, पण माल समाधानकारक आहे, त्यामुळे काही वाटत नाही.
बरोबर. आता कांदा विक्री म्हटलं की शेतकऱ्यांच्या अपेक्षा आणि कांदा विक्री या दोन गोष्टी फार महत्वाच्या ठरतात. काढणीच्या वेळेस साधारण काय भाव असेल तर शेतकऱ्यांनी विकून टाकणं फायदेशीर राहील आणि पुढे भावाचा अंदाज कसा घ्यायचा याबद्दल तुमचं म्हणजे अंदाज काय बांधता तुम्ही, कसा बांधता की ठेवायला पाहिजे की विकला पाहिजे?
नाही, शेती क्षेत्रामध्ये कोणत्याच पिकाचा कोणत्याच मार्केटचा म्हणजे कुणीच अंदाज देऊ शकत नाही.
बरोबर,
शेवटी प्रत्येकाच्या शेतकऱ्यावर डिपेंड आहे, त्याची ताकद किती आहे, त्याची कॅपॅसिटी किती आहे. साधारणपणे काही शेतकऱ्यांना समजा कॅपॅसिटी जर चांगली असेल, त्यांना गरज नसेल ते शक्यतो बाराखील ठेवतात. ज्याच्या बाराखी येतो 100% तुमचा आज जरी 300 रुपये मार्केट झालं तरी शेतकरी जो साठवणार आहे तो साठवणारच आणि ज्याला विकायचा आहे तो विकणारच आहे.
बरोबर आहे. <laughs> बरोबर.
त्याला काही 150 झालं तरी तो विकणारच आहे. म्हणजे हा सगळा मेंटॅलिटीचा विषय आहे, साधारणपणे त्याच्या जागेचा विषय, साठवणुकीचा विषय, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. त्यामुळे आपण नाही सांगू शकत का आता विकला पाहिजे शेतकऱ्यांनी मग, असं नाही सांगू शकत. भविष्यात काही होऊ शकतं.
आता कांद्याचा फायदा किती झाला याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट म्हणजे तुमचा खर्च किती झाला. कारण काय होतं, बरेच शेतकरी असे आहेत, उत्पादन तर बरंच निघतंय पण त्या प्रमाणात खर्च पण होऊन जातो. हे औषध फवार, ते खत टाक, हे कर, ते यांनी हे सांगितलं ते कर, म्हणजे प्रचंड खर्च वाढवून ठेवायचा. उत्पन्न जास्त झालं तरी मग ते नफ्याचा ताळमेळ बसत नाही.
हा ताळमेळ बस.
तर साधारण तुमच्या पूर्ण प्लॉटला काय खर्च आला आणि कोणत्या टप्प्यावर किंवा कोणत्या प्रकारच्या गोष्टीला तुम्ही जास्त खर्च करण्यावर भर दिला आणि कोणता खर्च वाचवला?
हा, काय होतं का, हे वार्षिक पीक आहे. हे पीक जर व्यवस्थित आलं तर आपल्या पावसाळ्यामध्ये हा थोडा थोडा करून विकता येतो. त्यामुळे लई वाचवण्याचा विषय नाही आहे, जे त्याला गरजेचं आहे ते केलंच पाहिजे, ते थांबून नाही जमत.
बरोबर आहे.
साधारणपणे जर एकरी जर हिशोब केला तर 70-1 हजार रुपये खर्च होतो साधारणपणे. त्याच्यात लागवड असेल, बियाणं असेल, तुमचं मग काढणी असेल, फवारणी असतील, खतं असतील, या सगळ्यांचा जर विचार केला तर 70-1 हजारपर्यंत एकरी खर्च येतो बाबा, मग व्यवस्थित केलं तर.
सर्वसाधारण प्रत्येक शेतकरी एक ॲव्हरेज विचार केला तर 15 टनाच्या आसपास कांदा एकरी काढतो.
हा, काढतो काढतो, काय विषय नाही.
तर ह्या खर्चाचा विचार करता कमीत कमी कांद्याला काय भाव राहायला पाहिजे, काय अंदाज आहे तुमचा?
कमीत कमी शेतकऱ्यांच्या कांद्याला साधारणपणे आता काढणीच्या वेळेस 200 रुपये बाजारभाव पाहिजे, म्हणजे 20 रुपये किलो बाजारभाव पाहिजे. आणि जर अजून आपण समजा जुलै ऑगस्टमध्ये साधारणपणे तोच बाजारभाव 300 रुपयाच्या आसपास पाहिजे. साधारणपणे ऑगस्टच्या आसपास साधारणपणे 350 रुपयाच्या आसपास बाजारभाव पाहिजे, त्यावेळेस हा तारतम्य चांगल्या प्रकारे जुळतो.
म्हणजे ह्या भावात कांदा जर विकला गेला तर तुमचा खर्च वजा जाऊन बऱ्यापैकी नफा शिल्लक राहतो असं तुमचं म्हणणं.
हा, कारण जे आता आपण 18 टन जे काढणार आहे ते अजून 3 महिन्यानंतर हा कांदा भरल्यानंतर तेवढा निघणार नाही, त्याच्यात घट होणार आहे, वेट कटिंग होणार आहे.
बरोबर आहे त्याचं.
म्हणजे 20% वेट कटिंग 100% चालू असतं.
बरं, आता तुम्ही म्हणताय तुम्ही बराकील ठेवणार, तर त्यासाठी पूर्वतयारी काय करणार आता?
काय नाही, ऑलरेडी बराकी असते, तिला साधारणपणे चाळीत टाकल्यानंतर थोडं कोसावटी चा वापर करणार आणि तुमची साधारणपणे हे टाकल्यानंतर वरून ज्या बाजरीच्या पेंड्या असतात, कारण वरती पात्र असल्यामुळे तापतो, त्याच्या आतमध्ये बाजरीच्या पेंड्या ठेवल्यानंतर थोडासा फरक पडतो, ते नियंत्रण असतं.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तापमान नियंत्रणासाठी प्रयत्न करणार.
हा, नॉर्मल
कांदा टिकवण वाढवण्यासाठी जे पावडर वगैरे वापरतो आपण, सल्फर वापरतो किंवा बीशी पावडर वापरतो, तर तुम्ही कोणता कोणता वापरता?
बेस वापरतो. काय झालंय, 2-3 वर्ष आम्ही थोडंसं वापरायचं कमी केलंय, कारण पुढं ज्यावेळेस आपण स्टोरेजला कांदा ठेवतो आणि ज्यावेळेस मार्केटला काढायचा प्रयत्न करतो त्यावेळेस BSc आणि थायमिट आणि फॉलिडेन पावडर यांच्यासारख्या ज्या पावडर वापरतात त्यांनी थोडासा कांद्याची क्वालिटी थोडी कमी होत चालते, बुरका पडतो, त्यामुळे विक्रीला थोडासा 5-10% फरक पडतो.
पावडरने कलर जातो असं तुमचं म्हणणं आहे?
हा, थोडासा कमी होतो. आता प्रत्येकाची गणित वेगळी असतात, कोणाला त्याचा चांगला रिझल्ट आलेला असतो, त्या वातावरणाशी डिपेंड आहे, असंही असतं.
हम्म. मी असं ऐकलंय की सल्फर पावडर जर अतिप्रमाणात जर वापर केला तर कांदा घाम धरतो, तर त्यात किती तथ्य आहे?
हा, बरोबर आहे. जास्त प्रमाणात जर कंटिन्यू ज्यावेळेस पाऊस चालतो ना त्यावेळेस सल्फर पावडरची नॉर्मली पाणी धरतं ते आणि मग घाम धरल्यामुळे काळं व्हायचं प्रमाण वाढतं.
हम्म. हम्म. कोजळी आपण ज्याला म्हणतो तो प्रकार वाढतो किंवा
हा हा नाही, कोजळी हा विषय थोडासा वेगळा आहे. वरून जे टर्पल असतं ना आपलं कांद्याचं आवरण, ते काळपट होतं.
हम्म. हम्म. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं आणि ज्या पहिल्या दिवशीच शेतकऱ्यांनी अगदी अभिमानाने आणि आत्मविश्वासाने सांगितलं होतं की 18 टन उत्पादन मी यावर्षी काढणारच, आणि ते त्यांनी काढून दाखवले. कशा पद्धतीने नियोजन केलं, पाण्याचं नियोजन कसं केलं, खताचं नियोजन कसं केलं, फवारण्या कशा ठेवल्या, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या. साधारण त्यांचा एकरी खर्च काय आला याचा देखील आपण आढावा घेतला. तर या एकंदरीत कांद्याच्या पूर्ण प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही नेहमीप्रमाणे लाईक करालच, पण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. आणि या आधीचे 2 एपिसोड जर बघितले नसतील तर ते सुद्धा बघा. तसंच या शेतकऱ्यांकडून जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल किंवा त्यांच्या शेतात ते काय काय प्रयोग राबवतात किंवा त्यांचं कृषी सेवा केंद्र देखील असल्यामुळे ते इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, तर ते कशा पद्धतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात हे जर बघायचं असेल तर त्यांचं कृषीधन ॲग्रो नावानी इंस्टाग्रामला एक पेज आहे, तर त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि त्यांचा जर नंबर हवा असेल तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिला जाईल, तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.